अप्रतिम चवीची पातोडी तुम्हाला सुद्धा जमत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फ्रायपॅनचा वापर करून आपण पातोडीचं सारण तयार करणार आहे आणि त्यामध्येच आपण पातोड्या तयार करून घेणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पातोड्या तयार केलेल्या आहे. भाजीमध्ये जरी टाकल्या तरी पातोड्या विरघळत नाही. हॅलो फ्रेंड, मी trupti आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूबला हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या नवनवीन रेसिपीचा आनंद घेता येईल. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पातोड्या तयार करण्यासाठी एक चमचा खसखस, चवीनुसार मीठ, जिरं, मोहरी, हळद, जाड बारीक कुटलेलं आलं लसूण, लाल मिरची किंवा लाल मिरची पावडर, हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही वापरू शकतात. एक वाटी बेसन पाण्याने अगदी छान घट्ट भिजवून घ्यायचं. बेसन पीठ भिजवताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी राहणार नाही, याप्रमाणे पीठ भिजवून घ्या. पीठ भिजवून घेताना पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी हरकत नाही. पीठ थोडं पातळ असेल तरीसुद्धा पातोड्या छान तयार होतात, कारण आपण पिठाला छान अशी वाफ देऊन घेणार आहे. तुम्ही जर नव्याने स्वयंपाक शिकत असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्ही तयार केलेल्या पातोड्या बिघडणार नाही. पातोड्यांना अगदी छान चव येण्यासाठी आपण लाल मिरची पावडर थोडं मीठ घालून वाटून घेणार आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची किंवा तिखटसुद्धा वापरू शकतात. बघा, अशा प्रकारे छान अशी जाड बारीक मिरचीची पावडर आपण तयार करून घेतली. पातोड्या तयार करण्यासाठी आपण फ्रायपॅन का वापरलेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तेल गरम झालेलं आहे. तेल नेहमीपेक्षा थोडं जास्त टाकावं, पातोड्या अगदी छान तयार होतात. तेलामध्ये जिरं, मोहरी, जाड बारीक कुटलेलं अद्रक, लसूण आणि खसखस, थोडं मीठ टाकून परतून घ्यावं. तेल जास्त तापलेलं असेल तर मिठामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं. गरजेनुसार हळद आणि जाड बारीक तयार केलेली मिरचीची पावडर तेलामध्ये परतून घ्यायची. सर्व मसाला परतून घेताना जळणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. फोडणीमध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची परतून घ्या. पातोड्या तयार करण्यासाठी एक वाटी बेसन पीठ आपण आधीच पातळ केलेलं आहे, त्यामुळे अर्धा ग्लास पाणी फोडणीमध्ये टाकून गरम करून घ्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये मीठ, पातळ केलेलं बेसन पीठ उकळत्या पाण्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. पीठ अगदी एकजीव झालं पाहिजे. गॅसची फ्लेम सुरुवातीला कमी करा, म्हणजे अगदी पटकन बेसन पीठ घट्ट होत नाही. या स्टेजला पिठामध्ये तुम्हाला जर पाणी कमी वाटत असेल तर भिजवून घेतलेल्या बेसन पिठाच्या बाउलमध्ये थोडं पाणी टाकून ते सुद्धा पाणी यामध्ये मिक्स करायचं. पातोड्यांसाठीचे सारण तुम्हाला जरी पातळ वाटत असेल तरी सारणाला वाफ आल्यानंतर ते घट्ट होत जातं. एखाद्या वेळेस चुकून आपल्याकडनं पातोडीच्या सारणासाठी पाणी जास्त झालं तर सारण व्यवस्थित वाफवून घ्यायचं किंवा मग पाणी कमी झालं तर त्यामध्ये पाणी आपण पुन्हा टाकू शकतो.
तयार केलेल्या पिठाला वाफ देऊन घेण्यासाठी फ्रायपॅनवर झाकण ठेवून दोन मिनिट पिठाला वाफ देऊन घ्यायची. बघा, सारण छान असं दाटसर झालेलं आहे आणि गार झाल्यानंतर ते थोडं हार्ड होतं. पातोड्यांसाठी सारण तुम्ही जर कढईमध्ये तयार केलेलं असेल तर एका प्लेटला तेल लावून घ्या. सारण गरम असतानाच तेल लावलेल्या प्लेटमध्ये पातोड्या थापून घ्यायच्या आणि कोमट झाल्यानंतर त्याच्या वड्या तयार करून घ्यायच्या. आपण पातोड्या फ्रायपॅनमध्येच तयार करून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फ्रायपॅनला सुद्धा तेल लावून घ्या आणि पूर्ण सारण फ्रायपॅनमध्ये स्प्रेड करून घ्यायचं. गॅस आपण बंद केलेला नाही, अगदी कमी गॅसची फ्लेम ठेवून सारण व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे. सारण गरम असताना स्प्रेड करून घ्यावं म्हणजे ते अगदी छान प्लेन स्प्रेड होतं. त्यावर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून आता गॅस बंद करून घ्यायचा. उलथण्याच्या सहाय्याने तुम्हाला सारण स्प्रेड करता येत नसेल तर हाताला थोडं तेल लावून सारण थापून घ्यायचं किंवा एका प्लेटला थोडं तेल लावावं आणि सारणावरती प्लेट अशा प्रकारे फिरवून घ्या. अशा प्रकारे सारण कोमट झाल्यानंतर आपण त्याच्या पातोड्या तयार करून घेणार आहे. बघा, सारण कोमट झालेलं आहे. आता तुम्ही त्याच्या हव्या त्या आकारामध्ये पातोड्या तयार करू शकतात. पातोड्या तुम्हाला काढून दाखवते. अगदी अप्रतिम चवीच्या छान अशा झणझणीत गावरान पद्धतीने तयार केलेली पातोडी. पातोड्या काढून घेताना त्याचे तुकडे सुद्धा पडलेले नाहीत. तुम्ही बघू शकतात पातोडी मऊ आहे परंतु छान अशी बांधली गेलेली आहे. भाजीच्या रशामध्ये भाजीला उकळी आल्यानंतर बऱ्याचदा पातोड्या विरघळून जातात, परंतु ह्या पातोड्या अगदी तशाच्या तशा राहतात. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आपण फ्रायपॅन का वापरलेला आहे, कारण त्यामुळे बऱ्याच जणांच्या पातोड्या अगदी छान तयार होतात. ज्या वेळेस सारण तयार होतं आणि प्लेटमध्ये आपण पातोड्या तयार करण्यासाठी घेतो तोपर्यंत सारण अगदी कोरडं होऊन जातं आणि तयार झालेल्या सारणाच्या वड्या व्यवस्थित बांधल्या जात नाही आणि पातोड्यांचे तुकडे पडतात, म्हणून आपण फ्रायपॅनमध्ये पातोड्या तयार केलेल्या आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पातोडी एकदा नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार केलेल्या पातोडीसोबत झणझणीत असा गावरानी पातवडीचा रस्सा रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.